सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव आणि सावी हे सिंधूकडे आलेले असतात. तर राघवने आता सिंधूला संगीतासाठी तयार केलेले असते. तर आता सावी ही सिंधूसमोर येतात सिंधूला म्हणते की वा आई, तू किती प्रिटी दिसतेस. तेव्हा राघव हा फक्त सिंधूकडे बघतच असतो. सावी म्हणते की हो ना बाबा, खरंच आई खूप सुंदर दिसते ना. तर राघव म्हणते की हो, अगदी गोंजच वाटते. तर आता सावी ही आतमध्ये जाते. तेवढ्यात राघव आता सिंधूला म्हणतो की सिंधू, आजच्या दिवस मला तू काही बोलू नकोस, आज मला बोलू दे, कारण उद्याच्या दिवसानंतर तू दुसऱ्याच्या घरी जाणार आहेस आणि पुन्हा मला भेटशील की नाही हे देखील मला माहीत नाही. राघव म्हणतो सिंधू, आज तू माझ्यावरती राग मानू नकोस, खरंच आज तू खूप सुंदर दिसतेस. तेवढ्यात सावी तिथे येते. तर राघव सावीकडे बघत म्हणतो की आणि सुंदर मुली जर रागवल्या तर अजिबात छान दिसत नाही बरं का. तर सावी म्हणते की बाबा अगदी करेक्ट. तर लगेचच राघव हा सिंधूला स्माईल करावास बोलतो. राघव सावीला म्हणतो की जाऊ दे, आपल्यामुळे उगाच नको दृष्ट लागायला. सावी म्हणते की बाबा आई काय म्हणते माहिती आहे का? तर राघव म्हणतो माहिती आहे ना, आपल्यावरती एखादी व्यक्ती प्रेम करत असेल तर त्याची दृष्ट वगैरे काही लागत नाही. सावी म्हणते की अगदी करेक्ट, पण बाबा तुम्हाला हे कसं काय माहिती? तेव्हा राघव म्हणतो की मला सुद्धा हे कुणीतरी सांगितलं होतं बाळा, तेव्हा मला माहिती आहे, असे आता राघव सिंधूकडे बघून बोलतो. इकडे आता राजश्री ही विशालच्या आईसोबत बोलत असते. राजश्री म्हणते की आमची सिंधू एक चांगली आई जशी आहे ना, तशी एक चांगली डॉक्टर देखील आहे. तुम्हाला आम्ही विनूच्या पायासोबत बद्दल बोललो होतो ना. राजश्री म्हणते की अहो विनूची आम्ही खूप डॉक्टरांकडे ट्रीटमेंट केली पण काही फरक पडला नाही, पण आमच्या सिंधूच्या ट्रीटमेंटमुळे विनू अगदी धावायला लागला. विशालची आई म्हणते की राजश्री आई, तुमची सिंधू आणि तुमच्या कुटुंबाचं मला खरंच कौतुक वाटतं, तुमची सिंधू खूप गुणाची आहे. तर विशालची आई म्हणते की अहो आज तुम्ही सिंधूचे लग्न लावून देताय आणि तिला थाटामाटात तिची सासरी पाठवणी करतात. राजश्री म्हणते की याचं सर्व श्रेय सिंधूलाच जातं, कारण ती खरंच खूप गोड मुलगी आहे. रत्नाकर म्हणतो की रक्ताच्या नात्यापेक्षा जोडलेली नाती खरंच खूप घट्ट आणि चांगली असतात. रत्नाकर म्हणतो की बघा ना, सिंधू या घरात कधी सून म्हणून आली आणि आमची मुलगी होऊन गेली ना, हे कळलंच नाही. राजश्री म्हणते की राघव आणि सिंधू जरी वेगवेगळे झाले असले ना तरी आमचं आणि सिंधूचं नाती कधीच बदललेलं नाहीये. तेव्हा विशालची आई खूप खुश झालेली असते. तेवढ्यात सिंधू ही बाहेर येते. तेव्हा सिंधूला बघून विशालची आई म्हणते की वाव सिंधू, तू खरंच खूप सुंदर दिसते. तर राघव सुद्धा आता सिंधूकडे बघत असतो. तेव्हा मधू ही राघव आणि सिंधूकडे बघून विचार करते की राघवला जर कंट्रोल करायचे असेल तर आता आपल्यालाच काहीतरी करावे लागेल, असे म्हणत आता मधूने तिच्या हातात एक टॅबलेट आणलेली असते आणि लगेच आता मधू ज्यूसच्या ग्लास जवळ येऊन ती टॅबलेट एका ग्लासमध्ये टाकत तो ग्लास ढवळते.
त्यानंतर आता मधू ही राघवला तिच्याकडे बोलावते. राघव येताच मधू लगेच तो ज्यूसचा ग्लास आता राघवकडे देत म्हणते की राघव, मी तुझ्यासाठी ज्यूस आणला आहे. तर राघव तो ग्लास हातात घेतो आणि मधूला म्हणतो की हो घेतो मी, आणि मधू तेथून निघून जाते. तर इकडे आता रत्नाकर रिषभला म्हणतो की रिषभ, आता आपण संगीताच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. इकडे आता अन्वी हळूच आयुषला म्हणते की अरे आयुष, मला तू तुझा प्लान सांगणार होता ना, सांग ना आता प्लान. आयुष म्हणतो की माझ्याकडे तीन प्लान आहेत. आपण पहिल्या प्लाननुसार विशालला किडनॅप करू शकतो. तर अन्वी म्हणते की हा एकदम फालतू प्लान आहे. त्यानंतर आयुष म्हणतो की दुसरा प्लॅननुसार आपण सिंधू मॅमला किडनॅप करू शकतो. अन्वी म्हणते की हा सुद्धा एकदम फ्ला फालतू प्लान आहे. अन्वी म्हणते की काय आहे तिसरा प्लान? तर लगेच आयुष म्हणतो की आपण मधू मॅमला किडनॅप करू. तर अन्वी म्हणते काय बोलतोयस आयुष तू? इकडे आता रिषभ म्हणतो की आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत आणि आता डान्स करायला सुरुवातीला येणार आहे अन्वी. आणि लगेच सर्वजण अन्वीकडे बघतात. तर आता सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आता अन्वी ही आनंदाने स्टेजवर येऊन भन्नाट डान्स करू लागते. अन्वीचा तो डान्स बघून आता राजश्री, विशालची आई सर्वजण खुश होत असतात. तर अन्वी अजून जोमाने डान्स करत असते. तर आता अन्वीचा तो डान्स बघून सिंधूला सुद्धा मोठा आनंद झालेला असतो. तर आता रत्नाकर सुद्धा अन्वीच्या त्या डान्समध्ये सहभागी होऊन लेक चालली असे हे गाणे म्हणतो. तर सर्वजण आता रत्नाकरकडे बघत खुश झालेले असतात. तर आता सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर तर आता अन्वीचा तो डान्स बघून आयुष देखील खूप खुश झालेला असतो आणि लगेचच आयुष हा अन्वीसोबत डान्स करतो. तर आता लगेच रिषभ म्हणतो की आता पुढचा नंबर आहे राणी वहिनीचा. तर रा लगेच मधू ही खुश होऊन स्टेजवर आलेली असते. तर तेवढ्यात राघव सुद्धा तिथे आलेला असतो. तर आता मधू ही समोरच्या ज्यूसच्या ग्लासकडे बघते आणि मधू विचार करत म्हणते की राघवने ज्यूसचा ग्लास तसाच ठेवला, ज्यूस का नाही घेतला? तर आता इकडे विशालची आई म्हणते की आम्हाला राघव आणि मधूचा डान्स बघायचा आहे आणि तोही एकत्र. तेव्हा राघव आणि मधू एकमेकांकडे बघू लागतात. त्यानंतर आता राघव हा मधूसोबत डान्स करतो. कधी तू या गाण्यावरती राघव आणि मधू आता भन्नाट डान्स करतात. तर आता मधूसुद्धा खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता विशाल आणि सिंधू हे डान्स करायला येतात. राघव आणि मधू हे डान्स करत असताना आता सिंधू आणि विशाल हे देखील डान्स करू लागतात. पण त्याच वेळेस सिंधू आणि राघव समोरासमोर येतात आणि राघव हा सिंधूचा हात आपल्या हातात घेत सिंधू बरोबर दबंगी डान्स करतो. सिंधू ही राघवच्या मिठीत आलेली असते. तर कधी हात एकमेकांच्या मिठीत घट्ट पकडत आता लगेचच राघव हा सिंधूला वर उचलतो आणि लगेच आता राघव हा सिंधूसोबत भन्नाट डान्स करून आता दोघेही एकमेकांच्या प्रेमात हरवून गेलेले असतात.
तर आता डान्स करत असताना राघव म्हणतो की आपल्याजवळ आपली सगळी माणसे असतात, पण आपलं मन मात्र फक्त आपल्यावरती प्रेम करणारी व्यक्ती शोधत असते आणि जोपर्यंत ती व्यक्ती आपल्याजवळ येत नाही तोपर्यंत मन आतुरतेने त्या व्यक्तीची वाट बघत असते, असं आता राघव हा सिंधूला बोलतो. राघव हा सिंधूच्या डोळ्यात डोळे घालून म्हणतो की जोपर्यंत ती व्यक्ती आपल्याजवळ येत नाही तोपर्यंत मन अगदी बेचैन असतं. राघव म्हणतो की ॲटलिस्ट माझ्या बाबतीत तर अगदी असंच घडतंय सिंधू, मला एक सांग ना सिंधू, तुझ्या बाबतीत सुद्धा हे असंच घडतं का? तर सिंधू ही प्रेमाने राघवकडे बघत असते. तर सिंधू म्हणते की हो, माझ्यासोबत सुद्धा असंच घडतंय. सिंधू म्हणते की मागाशी तुम्ही समोर नव्हता तर मी तुम्हाला किती मिस करत होते माहिती आहे का राघव? सिंधू म्हणते की माझी नजर फक्त तुम्हाला शोधत होती राघव, आणि तुम्ही समोर दिसला नाही की माझा जीव कासावीस होतो राघव. तेव्हा आता सिंधूने सुद्धा राघववरचे प्रेम राघवला दाखवलेले असते आणि त्या क्षणी सिंधूच्या मनातील प्रेम हे राघव समोर आलेले असते. राघव म्हणतो की मग सिंधू नको करूस ना लग्न. तेव्हा सिंधू म्हणते की राघव, सगळं काही थोडंच आपल्या मनासारखं होत असतं का? तर आता सिंधू म्हणते की जाऊ द्या राघव, आत्ता तो विषय नको. त्यानंतर डान्स करत राघव हा सिंधूला म्हणतो की सिंधू, तुझी नजर सतत मला शोधत असते ना? तर सिंधू म्हणते हो, तशीच माझी नजर सुद्धा तुला शोधत असते सिंधू. आणि लगेचच राघव म्हणतो की कारण ती नजर कायमच तुला शोधत राहणार आहे आणि I love you असे आता राघव हा सिंधूला बोलतो. तर आता मनातून राघवने सिंधूवरचे प्रेम I love you बोलून दाखवलेले असते, पण त्याचबरोबर मधू ही राघव समोर असते. तर आता मधू राघवचे ते शब्द ऐकून खूप खुश होते आणि म्हणते की I love you Raghav. तर लगेचच लाईट लागून राघव हा भानावर येतो. तर सर्वजण आता राघवच्या आसपास जमा होऊन राघव आणि मधूला टाळ्या वाजवू लागतात. त्यानंतर आता खुश होऊन मधू ही राघवला म्हणते की राघव, मला कधीच वाटलं नव्हतं की तू सिंधूला विसरशील म्हणून, पण आज फायनली मला माझा राघव मिळाला. I am so happy आणि I love you Raghav असे आता मधू राघवला बोलते. तेव्हा राघव म्हणतो की सिंधूचे आता लग्न होणार आहे, तरीसुद्धा सिंधू माझ्या मनातून जात का नाहीये? तेव्हा राघव हा विचारात पडलेला बघून मधू विचार करते की राघव काय विचार करत असेल. तर आता मधू विचार करते की राघव कुठे आत्ता माझा व्हायला लागलाय आणि जर सिंधू आता पुन्हा सतत राघव समोर आली तर राघवचं मत कदाचित बदलेन, तेव्हा मलाच काहीतरी करावे लागेल असे आता पुन्हा मधू विचार करते. तर आता इकडे विशाल विचार करतो की बरं झालं काजलला मी घरी लॉक लावून आलो, जर तिने मला म सिंधूसोबत डान्स करताना बघितलं असतं तर तिने तमाशा केला असता. तेवढ्यात तिथी लाईट जाते. तर आता सर्वजण लाईट जा गेल्यानंतर इकडे तिकडे बघू लागतात. तर राजश्री म्हणते की अरे देवा, लाईट कशी गेली आत्ता? तर रा राघव म्हणतो की कोणी कुठेही हलू नका, लाईट आत्ता येईलच. तर राजश्री म्हणते की विनू, सावी, तुम्ही आहे त्या जागेवरून अजिबात हलू नका. इकडे आता रेश्मा म्हणते की रिषभ जा बरं, लाईट कशी गेली बघ. तर रिषभ लगेच बाहेर जातो.
इकडे आयुष म्हणतो की बेब तू इथेच आहे ना? तर अन्वी म्हणते की हो मी इथेच आहे रे. तेवढ्यात पाठीमागून काजल आता त्या अंधारात विशालला मिठी मारते. तेव्हा विशाल लगेचच ओळखतो आणि म्हणतो की काजल तू इथे कशी आली? तर काजल म्हणते मी तुझ्यासाठी आली. तर आता पटकन घाबरतच विशाल हा काजलला घेऊन त्या स्टोर रूमकडे धाव घेतो आणि त्याच वेळेस लाईट तिथे आलेली असते. तर आता आपल्या शेजारी विशाल नसल्याचे आता सिंधूच्या लक्षात येते. तर आता इकडे अन्वीचे लक्ष लगेच विशाल तिथे नसल्याकडे जाऊन अन्वी आयुषला म्हणते की विशाल कुठे गेला? तर आयुष म्हणतो की कदाचित त्याची गर्लफ्रेंड आली असेल. तेव्हा अन्वी म्हणते काय बोलतोयस? तर इकडे आता विशालची आई विशालला इकडे तिकडे शोधू लागते आणि विचार करत म्हणते की आता हा विशाल कुठे गेला? तर आता विशालची आई विचार करते की कुणाचंही लक्ष आता विशालकडे जाण्याच्या अगोदर मलाच काहीतरी करावं लागेल. आणि लगेच विशालची आई राघव, सिंधू आणि मधूकडे बघत म्हणते की अरे तुम्ही तिघे डान्स करून किती थकला असाल. तर आता लगेच विशालची आई रेश्माला सगळ्यांसाठी सरबत आणायला सांगते. तेव्हा मधू म्हणते की मी आणते आणि आलेच, असे म्हणत आता मधू ही सर्वांसाठी सरबत आणायला जाते. तर इकडे आता राजश्री म्हणते की गौरीताई तुम्ही एवढी टेन्शन नका घेऊ. तर आता लगेचच मधू तो राघवसाठी घेतलेला ज्यूसचा ग्लास घेऊन अजूनही तीन चार ज्यूसचे ग्लास भरवते आणि ते सिंधू आणि राघवला देते. त्यानंतर आता सिंधू आणि राघव दोघेही तो ज्यूस पिऊ लागतात. तेव्हा राघवकडे बघत मधू विचार करते की आता हा ज्यूस घेतल्यानंतर राघव तुला गार झोप येईल आणि मग सिंधू एकीकडे आणि तू एकीकडे. त्यानंतर आता राघवला ज्यूस घेतल्यानंतर लगेचच गुंगी येऊ लागते आणि राघव लगेच सिंधूच्या बेडरूममध्ये येऊन कॉटवर झोपतो. तर आता राघवला शोधत सिंधूसुद्धा त्या रूममध्ये येते आणि राघव गाढ झोपलेला बघून लगेच सिंधू म्हणते की कुणीतरी राघवला गोळी दिली की काय. आणि आता सिंधू ही राघवला उठू लागते, पण राघव काही उठत नसतो. तेव्हा लगेच सिंधू ही बाहेर जाऊ लागते. तर दरवाजाला बाहेरून कुणीतरी लॉक करून कडी लावलेली असते. तेव्हा आता सिंधू पुन्हा राघवकडे येऊन राघवच्या तोंडावर पाणी शिंपडते आणि राघव उठून बसतो. तेव्हा सिंधू म्हणते की राघव बाहेरून दरवाजाला कुणीतरी लॉक केलंय आणि आपल्याला जर कुणी या अवस्थेत बघितलं तर काय वाटेल कुणाला. तर आता तेवढ्यात दरवाजाकडे टकटक असा आवाज येतो. तर राघव आणि सिंधू हे दरवाजाकडे बघतात. तेव्हा आता सिंधू ही राघवला म्हणते की कदाचित मधुताई असती. तर आता राघव आणि सिंधूला लॉक केले असताना दरवाजातून आता विशालची गर्लफ्रेंड काजल तिथे येऊन सिंधू आणि राघवला विशालचे माझ्यावरती प्रेम आहे हे कसे सांगते आणि सिंधू आणि विशालचे लग्न कसे मोडते आणि एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिलेले राघव आणि सिंधू पुन्हा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.